वजन कमी करण्यासाठी खूप प्रयत्न केले जातात, परंतु वजन कमी होत नाही. जिम केली जाते, झुंबा केला जातो, योगा केला जातो, खूप दिवस दिवस उपाशी तुम्ही राहिलात असेल आणि वजन तुमचं कमी झालं नसेल किंवा बरेच काही शेक तुम्ही ट्राय केले असतील आणि ते घेऊन तुम्ही तुमचं वजन कमी केलं असेल, परंतु त्यानंतर तुमचं वजन वाढलं असेल आणि वजन कमी केल्यानंतर ते पुन्हा वजन वाढतं, असं का होतं? तर ही माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. वजन जर तुम्हाला जबरदस्त रिझल्ट असा एका महिन्यात जर हवा असेल, कुठलीही एक्झरसाईज न करता, कुठलाही हार्ड डाएट न करता, कुठलाही योगा न करता, जिम जॉईन न करता जर तुम्हाला रिझल्ट हवा असेल, जर तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीनं तुम्हाला वजन कमी करायचं असेल, कुठलीही तामझाम न करता वजन कमी करायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नवीन चॅनलवर तुम्ही असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण माझा चॅनल हा नवीन आहे. अशाच नवीन नवीन आजारांविषयी, नवीन नवीन औषधांविषयीची माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, अगदी स्किप न करता. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण वजन कमी करायला घेतो, आपण वजन कमी करत असताना आपल्याला खूप अडथळे येते. म्हणजे वजन कमी करत असतो आपण, जिम केली जाते, योगा केला जातो, झुंबा केला जातो, वर्कआउट केलं जातं, हा डाएट पण तुम्ही करता, दिवस दिवस उपाशी राहतात, 4 दिवस तुम्ही ह्या गोष्टी करतात, 5व्या दिवशी सोडून देतात, कमी झालेलं वजन पुन्हा वाढतं. असं का होतं? तर काय होतं, बऱ्याच वेळेला आपण वजन आता धावपळीचं जीवन आहे, कोणालाही व्यायाम करायला वेळ नाही आहे, कोणालाही जिम करायला वेळ नाही आहे, कोणालाही झुंबा करायला वेळ नाही आहे, हार्ड डाएट तर कोणाच्यानेच पॉसिबल नाही आहे. एक एक तास रात्री 12 वाजता झोपायचं आहे, रात्री 12:30 साडेबारा वाजता झोपून सकाळी पहाटे 5 वाजता उठून कोणीही एक्झरसाईज करायला मागत नाही. आणि केली एक्झरसाईज करून वजन तुम्ही कमी केलं देखील तरी ते दीर्घकाळापर्यंत तसंच टिकून राहत नाही. याच्यामागं बरीच कारणं आहेत, ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण वजन कमी करायला जातो, वजन एक जर तुमचं 70 किलो वजन असेल आणि तुम्ही ते कमी केलं, 65 किलो वजन कमी केलं आणि वजन कमी करण्यासाठी तुम्ही डाएट केलं किंवा वर्कआउट केलं किंवा जिम वगैरे लावली आणि ते तुम्ही सोडून दिलं, 5 किलो वजन कमी झाल्यानंतर त्या गोष्टी तुम्ही सोडून दिल्या, तर त्यानंतर तुमचं झपाट्याने पुन्हा 10 किलो वजन वाढतं. ह्या गोष्टी का होतात? तर ह्या गोष्टी शरीरात आपल्या न्यूट्रिशनची कमी होते आणि शरीर खायला मागतं. जेवढे दिवस तुम्ही कंट्रोल कराल त्याच्यानंतर भरपूर प्रमाणात शरीर तुम्हाला खायला मागत असतं, प्रचंड भूक लागते आणि प्रसंगी तुम्ही ते खात असतात आणि त्याच्यामुळे काय होतं, आपलं वजन जे आहे ते डबल वाढतं.
त्याच्यामुळे असं होऊ नये. स्टेप बाय स्टेप तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल, तुम्हाला जर वजन कमी करण्यासाठी वेळ नसेल, परंतु तुमचे हेल्थ इश्यू वाढलेले आहे आणि जर तुम्हाला हेल्थ इश्यू वाढलेले आहे म्हणून जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल किंवा तुम्हाला वजन कमी करायचं तुमचा एक गोल आखला असेल, तुम्ही आता येणाऱ्या जानेवारी महिन्यापासून जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर ही पावडर ट्राय करायला काहीच हरकत नाही आहे. ह्या पावडरमुळे चरबी सुकत नाही तर चरबी वितळते. या पावडरचे साईड इफेक्ट काहीच नाही आहे. बऱ्याच वेळेला वजन तासन तास, तास तास, दोन दोन तास तुम्ही जिममध्ये घालवतात वजन कमी करण्यासाठी, अतिरिक्त घाम काढला जातो तरी देखील वजन कमी होत नाही. दिवस दिवस उपाशी राहून देखील वजन कमी होत नाही. परंतु ही एकमेव पावडर अशी आहे का ही घेतल्यानंतर सकाळी एक चमचा घ्यायची, रात्री एक चमचा घ्यायची. ही घेतल्यानंतर तुमचं वजन जे आहे तब्बल महिन्याला 5 ते 10 किलोपर्यंत आरामात कमी होणार आहे. वजन कमी करत असताना बरेच अडथळे येतात. कधी तुम्ही डाएट करत असाल तर तुम्ही सोडून देतात, कधी तुम्ही एक्झरसाईज करत असाल तर सोडून देतात, आपलं कॉन्सन्ट्रेशन अजिबात राहत नाही. परंतु ही पावडर घेत असताना तुम्हाला याची चिंता करायची गरज नाही. ही पावडर घेतल्यानंतर तुमचा उत्साह वाढणार आहे, तुमची एनर्जी वाढणार आहे, झपाट्याने तुमचं वजन कमी होणार आहे, तुमचं स्किन छान राहणार आहे, तुमचे केस हेल्दी राहणार आहे, हेल्दी आणि शायनी राहणार आहे. जे काही तुम्हाला वाताचा त्रास असेल, पित्ताचा त्रास असेल, ॲसिडिटीचा त्रास असेल, तुम्हाला केस गळती भयंकर तुमची होत असेल किंवा शरीरामध्ये कुठल्या कॅल्शियमची कमी असेल, कुठल्या विटामिनची कमी असेल, विटामिन डीची तर कायम सर्वांमध्ये कमी असते, ही कमीसुद्धा भरून आपली पावडर काढत असते. या पावडरचे साईड इफेक्ट काहीच नाही आहे. ह्या पावडरचे खूप सारे फायदे आहे. 5 वर्षाच्या मुलाला देखील तुम्ही ही पावडर जी आहे तुम्ही वजन कमी करण्यासाठी देऊ शकता. त्याच्या शरीरावरती कुठलेही साईड इफेक्ट होणार नाही हे मी 100% गॅरंटी देऊन तुम्हाला सांगते. ही पावडर घेत असताना वयाची काही अट नाही आहे. 5 वर्षाच्या मुलापासून 85 वर्षाच्या माणसापर्यंत हे औषध घेतात. ही पावडर जी आहे डिलेवरी झाल्यानंतर लगेचच स्त्रिया घेऊ शकतात. डिलेवरी झाल्या झाल्या लगेच स्त्रियांना वजन कमी करायचं असेल, ओटीपोटाचा भाग कमी करायचा असेल, शरीरावरती आलेली सूज जर त्यांना कमी करायची असेल आणि त्या जर असं काही औषध शोधत असतील तर हे पावडर जी आहे ती आपली एक नंबर पावडर आहे. चमचाभर पावडर आपल्याला सकाळी घ्यायची आहे, चमचाभर पावडर आपल्याला रात्री घ्यायची आहे. बऱ्याच वेळेला महिलांना थायरॉईडमुळे त्यांचं वजन वाढलेलं असतं आणि ह्या वजन वाढीमुळे त्यांना पिरियड रेग्युलर होत नाही, तर त्यामध्ये सुद्धा महिलांना फायदेशीर अशी ही पावडर आहे.
पुरुषांचं काय होतं, सकाळी 7 वाजता ऑफिसला जायचं, रात्री 10-10:30 वाजता घरी यायचं. कुठलाही वेळ त्यांना स्वतःकडे देण्यासाठी नसतो. प्रसंगी काय होतं, त्यांचा पोटाचा घेर वाढत चालतो, त्यांचा मांड्यांचा घेर वाढत चालतो, दंडांचा घेर वाढत चालतो, आपोआप तब्येत अशी सुटत चालते. ही काय नुसती खाण्यापिण्यामुळे तब्येत सुटत नाही, तर आपली जी जीवनशैली आहे त्या जीवनशैलीमुळे ही तब्येत जी आहे कुठेतरी वाढत चाललेली असते. कुठेतरी ती तिच्याकडे लक्ष न दिल्यामुळे आपण हे वजन जे आहे ते आटोक्यात येत नाही. जर तुम्हाला वजन जे आहे ते तुम्हाला मेंटेन ठेवायचं असेल आणि वजन जर तुम्हाला कमी करायचं असेल तर आजच दिलेल्या नंबरवरती तुमची ऑर्डर जी आहे तुम्ही ती बुक करा. स्क्रीनवरती मी तुम्हाला नंबर देणार आहे, त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करायचा आहे आणि तुमची ऑर्डर जी आहे ती बुक करायची आहे. हे औषध जे आहे हे झपाट्यानं वजन कमी करतं, शरीरातला वात कमी करतं, पित्त कमी करतं, शरीरात वाढलेली उष्णता कमी करतं. त्यामुळे ही पावडर एकदम सेफ आहे. पित्त तर 15 ते 20 दिवसामध्ये तुमचं पित्त कितीही असू दे, उरात कितीही जळजळ होऊ दे, तरी देखील ती जळजळ जी आहे ती कमी करायचं काम करत असते. सांधेदुखी भयंकर तुम्हाला होत असेल, गुडघेदुखी असेल, बघा बहुतेक वेळा चिकनगुनिया होतो, डेंग्यू होतो, मलेरिया होतो, यामध्ये किंवा एखादा छोटासा ताप येऊन गेला 1-2 दिवसासाठी तरी देखील हाडांमध्ये प्रचंड पेन होत असतं, प्रचंड आपले सांधे दुखत असतात. मग ही सांधेदुखी कमी करण्यासाठी, गुडघेदुखी कमी करण्यासाठी, जुनी गुडघेदुखी कमी करण्यासाठी तुम्ही दुर्गा हर्बल पावडर एक नंबर आहे. ही पावडर सगळ्या आजारांवरती चालते का? तर हो, ही पावडर सगळ्या आजारांवरती चालते, परंतु ही एकच पावडर नाही आहे, फक्त डे आणि नाईट अशा दोन पावडरी आहे ह्या. ज्याच्या त्याच्या हेल्थ इश्यूनुसार त्याला ती पावडर बनवून मिळते, त्याची किट जी आहे ती बनवून मिळत असते. 1 महिन्याची किट आहे, 2 महिन्याची किट आहे, 3 महिन्याची किट आहे, 4 महिन्याची किट आहे, 6 महिन्याची किट आहे. तुम्ही ह्या पावडरचा कितीही दिवसाचा कोर्स करू शकता, झिरो साईड इफेक्ट आहे. गरीबातली गरीब व्यक्ती ही पावडर घेऊन त्यांचे आजार बरे करू शकतात. या पावडरचे साईड इफेक्ट तर काहीच नाही आहे. त्यामुळे ही पावडर ऑर्डर करण्यासाठी तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. तुम्हाला ही पावडर घरपोच स्पीड पोस्टाने मिळते. आजचा हा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला? चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझा हा चॅनल नवीन आहे, त्यामुळे तुम्हाला मी सबस्क्राईबचे एक रिक्वेस्ट करते आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.